नमस्कार मैत्रिणींनो, welcome to Kanchan vlog and creation. आता सणसमारंभाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये ऑफिसचे कामं असतात, घरातलाही सगळा स्वयंपाक असतो आणि नेमके रांगोळी काढायची राहूनच जाते. किंवा कधी कधी काय होते, आपण छान छान रांगोळी काढली की आपले लहान लेकरं ती पुसून टाकतात. त्यावर उपाय म्हणून अशा छान छान रांगोळ्या कशा काढायच्या आणि त्यासाठी काय साहित्य लागतं यासाठी मी एक छानसा व्हिडिओ घेऊन आले आहे. आणि यामध्ये मी दोन डिझाईन्स कशा क्रिएट करायच्या हे देखील दाखवलं आहे आणि सामानाची संपूर्ण माहिती प्राईस सकट मी दिली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर शेअर देखील करा. चला तर मग बघूया आपल्याला असे छानशा सुंदरशा अशा trending च्या मॅट रांगोळीसाठी काय काय सामान लागतं आणि डिझाईन कशा क्रिएट करायच्या. मैत्रिणींनो, अशा सुंदर सुंदर रांगोळ्या क्रिएट करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आवश्यक बेससाठी आहे rexine, त्यालाच लेदर मॅट असे देखील म्हणतात आणि हे दीडशे ते दोनशे रुपये मीटर्स या रेटमध्ये बाजारामध्ये अवेलेबल आहे. सेकंड गोष्ट आपल्याला लागते ती म्हणजे glue gun. आणि glue gun विकत घेताना हंड्रेड वॉटची घ्यायची, कारण त्याच्यामध्ये प्रेशर जास्त असल्यामुळे, जास्त ती वॉटची असल्यामुळे आपण जेही काही वर्क करतो ते अधिक काळ चिपकून राहते. ग्लू गनमध्ये स्टिक्स आपल्याला वापराव्या लागतात आणि ह्या स्टिक्स आपल्याला एक सिंगल घेतली तर एट रुपीजपर्यंत मिळते आणि तुम्ही जर का ऑनलाईन बल्कमध्ये मागवली तर ती तुम्हाला कमी प्राईजमध्ये भेटेल. नेक्स्ट आपल्याला डिझाईन क्रिएट करण्यासाठी मार्कर पेन, चॉक, सीझर आणि मेजरिंग टेप या गोष्टींची आवश्यकता असते. डेकोरेशनसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा लागणारा घटक म्हणजे ऊल. याला फरची ऊल असे म्हणतात. बाजारातून अशा वेगवेगळ्या कलरच्या ऊल अवेलेबल आहेत. जर का तुम्ही ऑनलाईन पूर्ण असा कॉम्बो मागवला तर तो तुम्हाला स्वस्त भेटतो. बाजारातनं ऊल आणले की ती सोडून त्याचे असे गोल गोल चेंडूसारखे सर्कल करून ठेवावे, म्हणजे काम करताना ते अटकत नाही आणि आपले काम जलद रीतीने होते. मैत्रिणींनो, आता काय काय सामान लागतं हे तर आपण सगळं बघितलं आहे, म्हणजे सामानांची जुळवाजुळव आपली झाली आहे. आता ह्याचा वापर करून सुंदर सुंदर अशा डिझाईन कशा क्रिएट करायच्या हे आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये दिव्याच्या खाली ठेवायला सुंदरशी अशी डिझाईन मी बनवून दाखवली आहे. तुम्ही तुमच्या घरच्या दिव्याच्या मापाच्या आकाराप्रमाणे डिझाईन बनवू शकता. चला तर मग आपण एक सुंदरशी अशी डिझाईन बनवायला सुरुवात करूया. दिव्याच्या मापाप्रमाणे एक सर्कल करून घ्यावा, त्याच्या आतमध्ये एक छोटासा सर्कल करावा. तुम्ही हा सर्कल करण्यासाठी टाटलीचा देखील वापर करू शकता. त्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ऊल लावावी. ऊल लावताना थोडा थोडा गन लावून त्यावर छान छान असे कलर कॉम्बिनेशन करून ऊल लावावी आणि तुम्ही बघू शकता ऊल लावल्यानंतर इतकी सुंदर अशी डिझाईन तयार होते.
आणि हो मैत्रिणींनो, सांगायचे राहिलेच, तुम्ही माझ्या शॉर्ट्स व्हिडिओंना दिलेल्या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपण आपल्या चॅनलमध्ये D I Y, कापडाच्या वस्तू कशा तयार करायच्या, पर्सेस कशा तयार करायच्या, आरी वर्क, रेसिपी, व्लॉग याचे अतिशय सुंदर सुंदर व्हिडिओ अपलोड करत असतो. तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर देखील करा. आता आपण सुंदरशी अशी दुसरी डिझाईन बघत आहोत. आणि मैत्रिणींनो, जर का तुमच्याकडे घरच्या घरीच तुम्हाला डिझाईन तयार करताना rexine अवेलेबल नाही झाले तर तुम्ही त्या बेससाठी जाड असे पॅन्ट पीसचा सुद्धा वापर करू शकता. त्यावर सुद्धा केलेली डिझाईन छान दिसते. जर सेलिंगसाठी आपल्याला ही डिझ डिझाईन्स बनवायचे असेल तर मात्र रेक्झिनचा वापर करावा, कारण rexine कसे असते ते जमिनीला चिपकून राहते आणि आपल्या वस्तूची क्वालिटी देखील चांगली दिसते. कारण मार्केटमध्ये भरपूर कॉम्पिटिशन असल्यामुळे आपण कधीही चांगल्या क्वालिटीचे मटेरियल लावून योग्य ती प्राईस द्यावी, तेव्हाच आपल्या वस्तू सेल होतात. आणि जर तुम्हाला कोणाला ह्या वस्तू ऑर्डर करायच्या असतील तर मला मॅसेज करा, मी त्यावर रिप्लाय करून माझा नंबर शेअर करेल. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये आपल्याला ऊल रांगोळी बनवण्यासाठी काय काय सामान लाग लागते आणि त्याची प्राईस साधारणतः काय आहे आणि ते वेगवेगळ्या डिझाईन्स कशा बनवायच्या हे मी सांगितले आहे. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या घरच्या गौरी, गणपती, नवरात्र आणि दिवाळीसाठी अशा छान छान रांगोळ्या तयार करून मला फोटो नक्की शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये बेसच्या ज्या डिझाईन आहेत त्या अतिशय सोप्या पद्धतीने कशा तयार करायचा हे मी टाकणार आहे. त्यासाठी नोटिफिकेशन नक्की ऑन करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा भेटेल. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन डिझाईनसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त राहा, मस्त खा आणि भरपूर मजा करा. Bye bye.